नमस्कार महाराष्ट्र. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आज पंढरपूरकडे प्रस्थान झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी आळंदी सजली असून हजारो वारकरी या पालखी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आळंदीमध्ये दाखल झाले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले, तसेच वारकऱ्यांशी संवादही साधला आहे. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती.
आयुक्तांना यापूर्वीच मी आदेश दिलेले आहेत.
सर, थोडंसं या
त्या आदेशाप्रमाणे पब असतील, ड्रग विक्रीची ठिकाणं असतील, हॉटेल असतील, शाळा कॉलेजच्या आजूबाजूचे स्ट्रक्चर असतील, टपऱ्या असतील, दुकानं असतील, हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश मी दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. हे तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे कोणी ड्रग विक्रेते असतील, पेडलर असतील, सप्लायर असतील, त्यांना त्यांची पाळंमुळं खोदून मुळासकट उकळून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिले. त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे, कारवाई सगळीकडे सुरू आहे. जे अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील, कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रगचा व्यापार कुठे होता कामा नये. ही तरुण पिढी जी आहे, ही तरुण पिढी नासवण्याचं, बर्बाद करण्याचं काम जे कोणी करतील त्यांना जेलच्या आतमध्ये टाकल्याशिवाय आपलं सरकार बसणार नाही स्वस्त. आणि म्हणून जे जे लोक याच्यामध्ये जे दोषी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि हे संपूर्णपणे ड्रगचे अड्डे जे आहेत हे सगळे उद्ध्वस्त केले जातील.
सर, लेक लाडकी योजनेबाबत ना एक संभ्रम, सर, एक संभ्रम फक्त आहे, तेवढा फक्त क्लिअर करून.
सगळं होईल.
सर, एक संभ्रम फक्त लेक लाडकी योजनेबद्दल असा आहे की नेमकी हा, हा, त्याबद्दल असे संभ्रम आहे की जे पैसे देण्यात येणार आहेत त्यात काही अटी लावल्यात, जसं की संजय गांधी निराधार योजनेचे असतील तर ते 500 रुपये वाढवून दिले जातील, ते नेमकं काय थोडं?
लेक लाडकी नाही, बहीण माझी बहीण. नाही नाही नाही, काही नाही. ही पूर्ण योजना वेगळी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यात 1,500 रुपये त्या बहिणीच्या खात्यामध्ये वर्ग होतील आणि दर महिन्याला तिला 1,500 रुपये ते मिळतील. त्याचा GR पण आम्ही कालच काढलेला आहे. त्याची 1 जुलै पासून अंमलबजावणी होईल. त्याचबरोबर 3 जे जेवणासाठी ऑक्सिजन सिलेंडर आहेत, गॅस सिलेंडर, ते देखील मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यामुळे ही योजना.